गणपती बाप्पा.
आबा आडवाडू सोड दोन दोन हा टाइम.
भाऊ, तुम्ही येऊन जा इकडं.
गणपती बाप्पा.
पेक्षा या वर्षी अजून पुढचे देखावे तुम्ही करून दाखवलेले आहेत. आणि खास करून वीर भगतसिंग मित्र मंडळाचं तर मला मनापासून अभिनंदन केलं पाहिजे, कारण तुमचा देखाव्यामध्ये आम्ही जेव्हा गेलो तेव्हा मला खरं असं वाटत होतं, मी अविनाश भाऊला म्हटलं, भाऊ खाली दरी आहे, थोडं सांभाळी दे, दरी जायची हो. आपण त्या ठिकाणी आलो आहोत आणि आपण भगवंताचं दर्शन त्या ठिकाणी जाऊन घेतलंय, अशा प्रकारची भावना आमच्या मनामध्ये त्या ठिकाणी निर्माण झाली होती. खरंच खूप खूप मनापासून तुम्हाला सर्वांना, सर्व कार्यकर्त्यांना आणि मंडळाच्या सर्व सदस्यांना मनापासून धन्यवाद देतो की एक एकोप्याचं, सलोख्याचं, प्रेमाचं वातावरण या सोनगीरमध्ये निर्माण करण्याकरता तुम्ही सर्वांनी सुरुवात केली आणि भगतसिंग मित्रमंडळाने खऱ्या अर्थाने या सोनगीरमध्ये गणेशोत्सव मंडळाची स्थापना केली, हे आज मला कळलं. त्याचा विशेष अभिमान मला आज या ठिकाणी वाटतोय, कारण गणेशोत्सव मंडळ म्हणजे खऱ्या अर्थाने एकोप्याचं आणि ऐक्याचं एक प्रतीक असतं. त्या निमित्ताने सर्व समाज बांधव, सर्व मित्रमंडळी, सर्व तळागाळातले लोक एकत्र येतात आणि एकत्र येऊन त्या ठिकाणी 8 दिवस 10 दिवस गणपतीच्या बाप्पाच्या आराधनेमध्ये सर्वजण तल्लीन होता. बघा, आता रात्रीचे 11:15 वाजले, अजूनही सगळेजण या ठिकाणी जमलेले आहेत. हा जो एकोपा आहे आणि हा जो बंधुता आणि एकता आहे, ही खऱ्या अर्थाने मला असं वाटतं लोकमान्य टिळकांना अपेक्षित होती आणि ती तुम्ही या ठिकाणी करून दाखवताय. त्यामुळे तुमच्या खऱ्यापासून मनापासून अभिनंदन करतो. आज मला कळलं की दिलीप भाऊने या मंडळाची सुरुवात केली होती. मी खरंच गेले 25 वर्ष दिलीप भाऊंना बघतोय. दिलीप भाऊ आहे तसा तसाच आहे, म्हणजे काही बदल नाही. म्हणजे तीच 20 वर्षापूर्वीचे फोटो काढले तरी आता मी तसंच. त्यांच्या या तरुणपणाचं रहस्य मला असं वाटतंय की ते स्वतःला तरुण बनवत राहतात आणि अशा प्रकारचे कार्य आणि समाजकार्यामध्ये ते स्वतःला गुंतवून ठेवतात. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने तुम्ही सर्वजण आणि सर्वच मंडळामध्ये काम करणारी सर्व मंडळी मी बघितली, त्यामध्ये सर्वच मंडळी आज सुद्धा ज्येष्ठ जरी असले तरी तरुणासारखं काम त्या ठिकाणी करताय. आज आम्हाला असं वाटायला लागलंय की आम्ही या सर्वेक्षण थोडंसं वयस्कर होतो काय बाबा असं. त्यामुळे खरंच हे टिकवून ठेवा आणि हे प्रेम, हा सलोखा, हा बंधुभाव तुम्ही सर्वजण जपून ठेवा, कारण की याची आज खऱ्या अर्थाने समाजाला आवश्यकता आहे. त्यामुळे सर्वांचं खूप खूप आज या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. मी सकाळी आज 8:30-9 पासून सुरुवात केली आहे आणि आता रात्रीचे 11, 11:15 वाजले. परंतु मला असं वाटलं होतं सोनगीरमध्ये जाईल तर मी शेवटल्या मंडपापर्यंत भेडी का नाही भेटसू बुवा, मदाररावांकडे तरी झोपी असो. परंतु खरंच इथं आल्यानंतर इतकी एनर्जी तुमच्या सर्वांमध्ये मला मिळाली आणि त्यामुळे तुम्हाला सर्वांना वीर भगतसिंग मित्र मंडळाच्या सर्व सभासदांना खूप खूप मनापासून धन्यवाद देतो. आज गणपती बाप्पाच्या चरणी फक्त एकच प्रार्थना करतो, गणपती बाप्पा हे आमचं असं वातावरण असंच कायमस्वरूपी टिकून राहू दे. या तालुक्यामध्ये खूप चांगलं वातावरण शेतकऱ्यांकरता, कष्टकऱ्यांकरता, मजुरांकरता, नोकरदार वर्गाकरता खूप चांगलं वातावरण निर्माण कर आणि या तालुक्यामध्ये सुख, संपन्नता आणि ऐश्वर नांदू दे, हीच गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो, थांबतो. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.